नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय अ, मल्हारवाडी अ, या गावामध्ये. तर अ, आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये उभे आहे डाळिंबाच्या, ते शेतकरी आपल्याबरोबर. तर अ, त्यांचा आपण परिचय करून घेऊया आणि त्यांनी यावर्षी SAISH AGRO private limited कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ते वापरलेले आहे त्यांच्या डाळिंब बागेसाठी. तर अ, त्यांच्याकडून ती माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अ, तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा.
किशोर पुंजाजी गावडी, राहणार मल्हारवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हं. बरं, आता किती अ, तुमचं झाडं किती आहे सगळे?
हे अकराशे झाड आहे.
अकराशे झाडं आहे. पहिलाच बहार आहे तुमचं.
पाहिला भाव.
तर अ, तुम्ही यावर्षी SAISH AGRO private limited कंपनीचे तुम्ही जे ऑर्गॅनिक खतं वापरलेली, तर त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे तुम्ही बागदार वेळेस?
हं. साईन गोल्डच्या चाळीस बॅगा आणि ग्रीन गोल्डच्या वीस बॅगा वापरलेल्या.
बरं बरं. म्हणजे अमृत गोल्डच्या तुम्ही चाळीस गोण्या आणि ग्रीन गोल्डच्या वीस बॅग वापरलेले आहे.
हा हा हा.
त्याच्यानंतर सॉईल गोल्डचे काही ॲप्लिकेशन किती झाले?
वीस वीस लिटरची दोन दोन हात हा दोन कॅन.
दोन दोन कॅन दिले, म्हणजे दोन ॲप्लिकेशन सॉईल गोल्डचे केले, बरोबर आहे.
हा हा.
बाकीचं तुम्ही सगळेच प्रोडक्ट वापरता, जे flower gold, fungi gold, neem gold, silica gold plus, सगळेच तुम्ही प्रोडक्ट वापरू राहिले, बरोबर आहे.
हं. हं. हा वाप
तर अ, सुरुवातीला बाग धरल्यापासून तुम्ही वापरताय.
हं.
आज जर तुमच्या झाडावर सेटिंग जर बघितली तर अ, किती सेटिंग आहे झाडावर?
झाडावर दीडशे, दोनशे, पाऊन दोनशे अशी सेटिंग.
म्हणजे अ, दीडशे दोनशेच्या आसपास सेटिंग आहे झाडावर, बरोबर आहे.
होय, हा हा.
तर आता पहिल्या वर्षाचं झाड आहे, सेटिंगला तुम्हाला काही अडचण झाली का? या ना थोडं पुढं.
सेटिंगला काहीच अडचण नाही झाली.
आपण फुलकळीसाठी तुम्हाला स्पेशल असं काही मारायलाच दिलेलं नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
म्हणजे नॅचरली सेटिंग झालेली.
हा.
आणि कळीचा स्ट्रोक वगैरे जर बघितला तर एकदम मस्त आहे बघा, दाखवा जवळ. एकदम नारळासारखा स्ट्रोक आहे, बरोबर आहे. आणि शेंड्यापर्यंत एकसारखी सेटिंग सगळीकडे एकसारखी झालेली. तर अं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
एकंदरीत अं, अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्ड याचा फायदा चांग शंभर टक्के चांगला आहे.
चांगलं आहे.
हं.
तुम्ही कांद्याला पण वापरलेले आहे, बरोबर आहे.
हा, वापरलेलं. हो.
तर अं, कांद्याचा कलर वगैरे तुम्हाला चांगला, साईज वगैरे मस्त भेटली, बरोबर आहे.
हा, भेटली.
तर अं, डाळिंबासाठी आपण रासायनिकचा वापर कमीत कमी केलेला आहे यावर्षी.
हा, केलेलं आहे.
त्याचं तुमचं पहिलं व- वर्ष आहे, बरोबर आहे.
हं.
आणि तुमचा प्लॉट एकदम डोंगराच्या कडाला आहे, इकडं सगळा डोंगर आहे शेजारी बघा, बरोबर आहे.
हा हा.
तर मग अं, आता सध्याच टेम्परेचर किती आहे आता सध्या?
आता सध्या चव्वेचाळीस पंचेचाळीस आहे.
चव्वेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर, बरोबर आहे.
हं.
तुम्ही हा क्रॉप कव्हर टाकलेला आहे, बरोबर आहे.
हा.
तुम्ही आता जसं म्हणजे अं, तुमचा कालच फिटिंग झाली क्रॉप कव्हरची, तर अं, काय वाटतं या क्रॉप कव्हरमुळे तुम्हाला टाकल्यापासून बदल काय जाणवले तुम्हाला, असे काय फायदा आहे त्याचा?
हं. क्रॉप कवर टाकल्यापासून बदल असा जाणवला का बा खाली अंधक उजेड पडतो आणि थोडं गरमट वाटतंय.
हम्म. हम्म, हम्म. थोडंसं गरम होतं, पण मग घराला ते आपलं सॉरी झाडाला थोडीशी सावली पण भेटली ना, बरोबर आहे की नाही?
हा, थोडंसं. हा, भेटली ना. हा.
आता डोंगराच्या कडाला प्लॉट आहे, म्हणजे इतक्या जबरदस्त झाडा बसता इथं, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
तर अं, इकडे पण दाखवा सेटिंग.
इथं सगळं इथं खायला लागलं. झाड काडीला माल आहे बघा, सेट झालं सगळं, म्हणजे खोडापासून तर सगळं वरती एकसारखं सेटिंग आहे सगळं, बरोबर आहे.
हम्म.
आणि अं, सगळ्या झाड काडीला माल सेट आहे. तुम्हाला फुटवा काढायची सुद्धा गरज आली नाही या झाडाला, बरोबर आहे.
नाही, या पडायला नाही.
म्हणजे फुटवाच निघाला, डायरेक्ट सेट झालं.
हम्म.
तर अं, पहिल्या वर्षाचं झाड आहे. आता जनरली काय होतं, शेतकरी जास्त अं, म्हणजे दीडशे दोनशे सेटिंग आहे झाडावर, तर एवढी सेटिंग पहिल्या वर्षी नको आहे.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं?
काही नको आहे.
बरोबर आहे ना. एवढी स्थिती म्हणजे लय झाली ना ती, भरपूर झाली.
कमी करायला पाहिजे ना
कमी करावं लागणार आहे ते. जेवढं क- कमी करता येईल तेवढं कमी करावं लागणार.
काय होईल, झाड ट्रेसमध्ये जाणार नाही आणि दुसरी गोष्ट साईजला मदत होईल, बरोबर आहे.
हम्म. साईजला मदत होईल.
हम्म.
तर मग एकंदरीत जर बघितलं सगळीकडे तर अं, व्यवस्थित आहे सगळीकडे, एकसारखी सेटिंग आहे आणि पानाची साईज वगैरे मस्त आहे, काळोखी चांगली आहे. तर तुम्ही यावर्षी अं, पहिलाच बहार आहे तुमचा, बरोबर आहे.
हम्म.
अं, तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कशी भेटली होती?
प्रोडक्टची माहिती अशी यूट्यूबला पाहून पाहून घेतली.
यूट्यूबला पाहून तुम्ही विश्वास कसा काय ठेवला?
हम्म. विश्वास आमच्या पाहुण्यांनी आम्हाला सांगितलं ना, डुकरेवाडी.
कुठले? डुकरेवाडीचे पाहुणे सांगितलं, बरोबर.
हा. हम्म.
म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये विश्वास ठेवून आज अं, जे काम करू राहिले तर पुढे जाऊन तुम्हाला नक्कीच बेनिफिट होणार आहे.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट, साईजसाठी आपलं जे साईज गोल्ड प्लस प्रोडक्ट ते एकदम जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा.
हम्म.
म्हणजे साईज क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे त्याच्यातून. दुसरी गोष्ट, अं, फ्लोच्या पाण्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? आता शेतकरी विचारतात, मोकळं पाणी सोडलं पाहिजे, द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे पाणी, मोकळं पाणी?
हम्म. नाही नाही, द्यायला नाही पाहिजे असं. तुम्ही जर सांगितलं देऊ शकतो आम्ही.
<laughs> काय होतं, एक तर डाळिंबाला आता तुम्ही ड्रिप केलेलं आहे, बरोबर आहे.
हा.
तर अं, मोकळं पाणी तुम्ही एखाद्या वेळेस देणार, दुसरं पाणी देणार त्याच्या मागे सात आठ दिवसांनी, बरोबर आहे.
हम्म.
पण झाड काय म्हणणार आहे, परत पाणी त्याला मागणार आहे झाड, कारण की तुम्ही त्याला मोकळं पाण्याची सवय लावणार आहे.
हम्म. हा हा, तल्लफ तयार होऊन.
परत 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 मग आपण कसं ड्रिपचं पाणी देतो दिवसाआड, अं, दोन दोन तास ड्रिपचं पाणी आपलं चालू असतं, बरोबर आहे.
हम्म.
तसं मोकळं पाणी झाड काय होणार आहे, परत परत मागणार आहे.
हम्म.
त्यावेळेस तुमच्याकडे मोकळं पाणी द्यायला अं, म्हणजे तुम्ही टाळाटाळ करणार किंवा देणार नाही तुम्ही. इकडली जी मुळी, ही मुळी सगळी ऍक्टिव्ह होईल मोकळं पाणी दिल्यानंतर.
हा हा.
परत काय होतं, ज्यावेळेस पाण्याची गरज असते त्यावेळेस ती मुळी ऍक्टिव्ह होती, ऍक्टिव्ह राहते. परत पाण्याची गरज त्याला अं, लागते त्यावेळेस आपण पाणी देत नाही, ती मुळी काय होती, डॅमेज होऊन जाते.
हम्म.
थोडक्यात काय होतं, झाड परत स्ट्रेसमध्ये जातं.
हा हा.
म्हणजे तुम्हाला अं, तात्पुरतं समाधान आहे. एक तर कंटिन्यू मोकळं पाणी द्या, नाही तर ड्रिपचं पाणी चालू राहू द्या, दोन्हीपैकी एक कोणतं तरी हे करायचं.
हम्म.
मग या ना थोडंसं पुढं, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला पहिल्या वर्षाचा अनुभव?
हम्म. पहिल्या वर्षाचा अनुभव, पहिलं जेव्हा पहिलंच वर्ष आहे आमचं, सेटिंग चांगली आहे.
हम्म हम्म हम्म.
हाऊस.
डाळिंबाचं काम करायला मजा वाटते की इतर पिकांपेक्षा?
हा हा हा, डाळिंबातून आम्ही हालतच नाही सेटिंग वगैरे पाहून.
म्हणजे तुमचं मन रमतं बा आता इथं सांग, बरोबर आहे.
हा हा हा.
ही जर अशी सेटिंग पाहिली तर काय इथून हालूशीच वाटत नसेल, म्हणजे मला पण इथून हालूशी वाटत नाही, बरोबर आहे की?
हम्म. हम्म.
चालेल, ठीक आहे. अं, काय सांगू इच्छिता तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना?
हं?
काय सांगू इच्छिता?
ग्रीन गोल्ड, अमृत गोल्ड, सॉईल गोल्ड याची नाही का सगळ्यांनी नाही का हा वापर केला पाहिजे.
हा, वापर केला पाहिजे. बरोबर. इकडे खाली पण प्लॉट आहे तुमचा बा, दुसरा प्लॉट आहे खाली पण, त्याला पण तुम्ही क्रॉप कव्हर वगैरे म्हणजे एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
हा आहे ना.
तर अं, बदलत्या वातावरणाशी थोडंसं आपण झिंग देतोय आता. म्हणजे जे अं, दरवर्षी टेम्परेचर वाढ राहिलेलं आहे, तर आज चव्वेचाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर गेलेले आहे.
हं. हं.
तर ह्या टेम्परेचरमध्ये आपल्याला झाडांचा आणि फळांचा बचाव करण्यासाठी तुम्ही या क्रॉप कव्हरचा एकदम भारी पर्याय पर्याय केलेला आहे. तर अं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं का याचा खर्च जास्त आहे, बरोबर आहे.
हं.
पण हे जर टाकलं तुम्हाला तिकडे फळाची क्वालिटी भेटणार आहे.
हं.
तुमचे किलो मागे दोन पाच रुपये जर वाढले तर याचा खर्च तुमचा तिथंच भेटून जाणार, बरोबर आहे की नाही?
हा
प्लस हे तुम्हाला तीन एक वर्ष तुम्हाला वापरात येणार.
हं.
काय वाटतं तुम्हाला?
हा, मग त्याच्यामुळेच केला ना आपण.
बरोबर आहे.
हो.
ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.